अकलूजच्या जनतेची जी काही गेल्या काही वर्षापासूनची तळमळ आहे ती पण मी पाहिलेली आहे. माझे वडील स्वतः जनसेवा जनसेवाच्या याच्यामध्ये कार्यरत आहेत गेल्या तीस वर्षापासून जनसेवा संघटनेमध्ये. सो लहानपणापासूनच आम्हाला हे विकासाचं बाळकडू मिळालेलंच आहे. सो विकासाचं विजन एकच असणार आहे की अकलूजच्या जनतेचा विकास आणि घड्याळाला मत, घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत, एवढंच मी सांगू इच्छिते जनतेला.
नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतोय दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आज आपण आहोत अ, दिव्यानी रास्ते, ज्या नगराध्यक्षपदाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण वार्तालाप करतोय. नमस्ते ताई, अ, आपला परिचय द्यावा आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार. नमस्कार, मी ॲडव्होकेट दिव्यानी सुधीर रास्ते. मी अकलूज नगर परिषदेतून नगराध्यक्ष या पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाकडून उमेदवार आहे.
अ, एक अ, उच्च उच्च शिक्षित अ, उमेदवार म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
उच्च शिक्षित असल्याबरोबरच अकलूजच्या जनतेची जी काही गेल्या काही वर्षापासूनची तळमळ आहे ती पण मी पाहिलेली आहे. माझे वडील स्वतः जनसेवा जनसेवाच्या याच्यामध्ये कार्यरत आहेत गेल्या तीस वर्षापासून जनसेवा संघटनेमध्ये. सो लहानपणापासूनच आम्हाला हे विकासाचं बाळकडू मिळालेलंच आहे. सो विकासाचं विजन एकच असणार आहे की अकलूजच्या जनतेचा विकास आणि घड्याळाला मत, घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत, एवढंच मी सांगू इच्छिते जनतेला.
अ, असा काही विकासाचा आराखडा तुमच्याकडे तयार आहे की अकलूजच्या अ, प्रत्येक प्रभागात काय काय समस्या आहेत, त्या समस्या तुम्ही कशा पद्धतीनं अ, दुरुस्त करणार आहात?
अकलूजच्या विकासाचा आराखडा तयार तसा आहे, जसं मी काल पण सांगितलं, माझं विजन खूप विस्तारित आहे. अकलूजच्या बेसिकपासून ते अगदी मोठमोठ्या ज्या काही ठिकाणी सुधारणा करण्याची गरज आहे त्या ठिकाणी माझं लक्ष आहे. त्या त्या गोष्टींबद्दल मला सांगितलं गेलेलं आहे आणि त्याच्यासाठी माझं विजन कायद्याच्या चौकटीत राहून मग तो निधी आणण्यापर पासून असो किंवा मग कुठला एखादा एखादी योजना राबवण्यापासून असो किंवा सुधारणा करण्यापासून असो, रस्ते असो, गटारीचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, घरकुलचा असो, त्याचबरोबर गावठाणच्या प्लॉटचा प्रश्न असो, या सगळ्यांवरती माझी नजर आहे. आणि नगराध्यक्ष या पदावरती जर मी निवडून आले आणि आमचं पॅनल जर आलं निवडून, आणि ते येणारच आहे, जनतेवरती माझा विश्वास आहे, तर ते जर आल्यानंतर आम्ही नक्कीच विकास करू आणि आम्ही नक्कीच अकलूजला एक बेस्ट टाऊन म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये रिप्रेझेंट करू.
अ, नगराध्यक्ष पदाचा पहिला मान हा महिलेला मिळालेला आहे, त्या दृष्टिकोनातून आपण मग महिलांसाठी काय विशेष मोहीम राबवणार आहात का?
जी, तर महिलां एक तर मला खूप आनंद आहे, अभिमान आहे की महिलांना हा पहिला मान मिळाला म्हणून. त्याचबरोबर मी स्वतः एक ॲडव्होकेट आहे, जसं मी सांगितलं, तर महिलांसाठी काम करण्याची तळमळ आणि महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते मला पहिल्यापासून ज्ञात आहेत. सो त्याच्यामुळे जे काही मी अकलूजमध्ये नगराध्यक्ष पदावरती जरी निवडून आले तर मी काल जसं सांगितलं त्याप्रमाणे मी महिलांसाठी एक कायद्याचं एक विशेष गायडन्ससाठी एक दर आठवड्याला एक सेशन ठेवेन आणि त्याच्यामध्ये स्पेशली महिलांना जे काही त्यांचे लीगल राईट्स आहेत त्याच्याबद्दल मी अवेअर करेन, एज्युकेट करेन. त्याचबरोबर आपल्या अजितदादांनी महिलांच्या सशक्तीकरणासाठी, त्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी जी काही एक लाडकी बहीण योजना असेल त्याच्यातून सहकार्य केलेलं आहे, त्यासाठी मी त्यांना एज्युकेट करेन आणि इतर ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम्स आहेत महिलांसाठी ते पण मी त्यांच्यापर्यंत पोचवेन.
लाडकी बहीण याच अनुषंगाने मी प्रश्न विचारतो की काही महिलांची नावं आता कमी करण्यात आलेली आहेत, म्हणजे अ, निकष लावल्यानंतर, मग त्या महिला काय नाराज असतील असं वाटतंय का तुम्हाला?
नाराज असण्याचा तसा काही प्रश्न येत नाही, कारण ज्या गरजू आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचते याचा खूप जास्ती आनंद आहे आणि ज्या इतर अजूनही ज्या गरजू असतील त्यांच्यापर्यंतही योजना आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि ज्या काही आमच्या भगिनी नाराज आहेत त्यांचीही नाराजी आम्ही काढण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच.